शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला काही हवामानातील बदल महत्त्वाचे आहेत. या ठिकाणी मलेशिया इंडोनेशियाच्या दरम्यान मोठं बाष्प आहे. श्रीलंका आणि लक्षद्वीपच्या पर्यंत त्याचा प्रभाव आहे. बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागामध्ये देखील मोठ्या प्रमाणात ढग तयार झाले आहेत. त्याच वेळेस आपण बघतो की एकापाठी एक डब्ल्यू डीचा प्रभाव देखील उत्तर भारतामध्ये निर्माण होतो आहे. त्यामुळे एकूण वातावरणीय बदल सध्या घडत आहेत. काल आपण असं म्हणालो होतो की नऊ तारखेचा अंदाज जेव्हा हवामान खात्याकडून अपडेट केला जाईल तेव्हा तेलंगणा आणि विदर्भामध्ये थंडीची लाट असेल आणि इथे अचानकपणे मराठवाड्यातील थंडीची लाट कमी दाखवण्यात आलेली आहे. परंतु असं घडत नाही, कारण सर्व बाजूनी थंडी आणि मध्ये कोरडेपणा असं होत नाही. त्यामुळे आपल्याला मराठवाड्यामध्ये देखील थंडीचं प्रमाण जाणवलेलं आहे. एकूणच मध्य भारतामध्ये महाराष्ट्रासहित थंडीचं मोठं प्रमाण वाढलेलं आहे आणि त्यामुळे प्रत्येकाने काळजी घेणं आवश्यक आहे. आता उद्याच्या अंदाजामध्ये हवामान खात्याला पुन्हा मराठवाड्यामध्ये थंडी तर विदर्भामध्ये थंडीची कमी दाखवलेली आहे, परंतु असं होणार नाही. मध्य प्रदेशसहित विदर्भात देखील उद्या देखील थंडीची लाट राहण्याची शक्यता आहे. एकूणच थंडीचं प्रमाण हे महाराष्ट्रामध्ये थंडीच्या लाटेच्या स्वरूपात आहे, हे सर्वांनी लक्षात घ्या. हा थंडीच्या लाटेचा प्रभाव महाराष्ट्रामध्ये अकरा तारखेला देखील असणार आहे. मिनिमम टेम्परेचरचा जो काही अंदाज हवामान खात्याकडून दररोज जाहीर होतो त्यामध्ये आपण बघतो की विदर्भासहित मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, अगदी उत्तर कर्नाटक, तेलंगणापर्यंत थंडीचा प्रभाव वाढलेला आहे. आपल्याला जी एफ एस मॉडेलनुसार नेमकी थंडीचं प्रमाण किती आहे, कुठे आहे याचं आकलन होतं. महत्त्वाची गोष्ट आता आपण बघतो विदर्भामध्ये थंडी आहे, मराठवाड्यात आहे, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, थोडं पश्चिम महाराष्ट्रामध्ये थंडी कमी आहे. त्यामुळं ही बाब आपल्याला उद्यासाठी लक्षात घेणं आवश्यक आहे. ही थंडीची लाट अकरा तारखेला कायम आहे, बारा तारखेलाही कायम आहे, तेरा तारखेला सुद्धा कायम आहे. चौदा तारखेपासून थोडी ती कमी व्हायला लागेल, परंतु थंडीची लाट तशी आपल्याला भरपूर जाणवणार आहे. सतरा, अठरा आणि एकोणीस तारखेला मात्र थंडीचं प्रमाण कमी होणं अपेक्षित आहे. आपण धावता अंदाज जी एफ एस मॉडेलनुसार पावसाचा देखील घेत असतो. साधारणपणे आता आपण बघतो की उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डी सक्रिय होणं अपेक्षित आहे.
साधारण हा डब्ल्यू डीचा प्रभाव पंधरा सोळा तारखेला असण्याची शक्यता आहे, सतरा अठरालाही आहे. त्याच दरम्यान थोडं अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात दक्षिणेला आणि तामिळनाडू, श्रीलंका या भागामध्ये पावसाळी वातावरण असणार आहे. परंतु तसं महाराष्ट्रामध्ये किंवा दक्षिण भारतामध्ये फार पावसाळी वातावरण नाही आहे. उत्तर भारतात मात्र डब्ल्यू डी येणार आहेत आणि त्यामुळे बर्फवृष्टी होण्याची शक्यता कायम आहे. आपण अगोदर E C M W F मॉडेलचा अंदाज बघूयात. या ठिकाणी आपल्याला E C M W F मॉडेलनुसार चोवीस तारखेपर्यंत अंदमान निकोबार बेटांवर, श्रीलंकेमध्ये पावसाळी क्षेत्र राहणार आहे. बाकी तामिळनाडूमध्ये आणि केरळमध्ये थोडं प्रमाण राहील. त्यामुळे पावसाचं प्रमाण तसं भारताच्या इतर भागामध्ये असणार नाही. मात्र त्याच वेळेस आपल्याला या भागातून डब्ल्यू डी सक्रिय होताना दिसत आहेत आणि उत्तर भारतामध्ये त्यांचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. हाच अंदाज आपण जेव्हा जी एफ एस मॉडेलनुसार बघतो तर केवळ आपल्याला पावसाळी वातावरण मात्र श्रीलंका आणि अंदमान निकोबार बेटांवर दिसतंय. त्यामुळे या अंदाजाशी जी एफ एस मॉडेलचा अंदाज सहमत आहे. परंतु डब्ल्यू डीच्या बाबतीत फारसा जी एफ एस मॉडेलने अंदाज दिलेला नाही आहे. आता A I F S model हे ई सी एम डब्ल्यू मॉडेलचंच असल्यामुळे याने मात्र आपल्याला डब्ल्यू डी उत्तर भारतामध्ये असतील, दक्षिण भारतामध्ये किंवा दक्षिण बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाब असणार आहेत हा अंदाज कायम ठेवला आहे. आपण या मॉडेलचा जर धावता अंदाज बघितला साधारण पाच दिवसाचा तर कुठेही ढगाळ परिस्थिती वगैरे नाही आहे. थंडीसाठी अतिशय अनुकूल वातावरण आहे. त्यामुळे आपण एकूणच बघतो आहोत की महाराष्ट्रामध्ये थंडीची लाट सक्रिय झालेली आहे. उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डी येत आहेत, बर्फवृष्टी करून जात आहेत आणि उत्तरेकडील वारे आहेत. त्यामुळे मध्य भारतावर थंडीचं वातावरण निर्माण होण्याकरताची जी काही परिस्थिती आहे ती अनुकूल आहे. महाराष्ट्र असेल, मध्य प्रदेश असेल, छत्तीसगड असेल, ओरिसा असेल किंवा तेलंगणा या सर्व राज्यांमध्ये थंडीची तीव्र लाट सध्या आहे. आणि महाराष्ट्रामध्ये कुठेही पावसासाठी किंवा ढगाळ वातावरणासाठी कुठल्याही प्रकारची सिस्टम सध्या सक्रिय नाही. आपण जेव्हा पहाटेचं तापमान बघतो तेव्हा आपल्याला गोंदियामध्ये अकरा अंश सेल्सिअस किंवा इतरही जिल्ह्यांमध्ये चौदा ते तेरा अंश सेल्सिअस तापमान दाखवलं जात असलं तरी काही ठिकाणं अशी असतात की त्या ठिकाणी दहा अंश सेल्सिअसपेक्षाही कमी तापमान झालेलं असतं.
आपण अकरा तारखेला बघतो गोंदियामध्ये दहा अंश सेल्सिअस तापमान ऑलरेडी दाखवलेलं आहे. त्यामुळे काही ठिकाण आता या ठिकाणी असे असणार आहेत की दहा अंशापेक्षाही कमी आहेत. त्यामुळे अगदी नांदेडला आपण बारा अंश सेल्सिअस बघतोय, लातूरला बारा अंश सेल्सिअस बघतो. तर अशा पद्धतीने जर दहा आणि बारा अंश सेल्सिअसपर्यंत आदिलाबाद, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये दहा अंश आहे. त्यामुळे पूर्व विदर्भामध्ये आपल्याला खूप थंडी अकरा तारखेला जाणवू शकते. थंडीचा कडाका हा बारा तारखेलाही असणार आहे. थंडीचा कडाका आपल्याला तेरा तारखेलाही जाणवेल. विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण किनारपट्टीला मात्र थंडी कमी असते, कारण समुद्र किनारपट्टीला थोडं थंडीचं प्रमाण कमी असण्याची शक्यता असते. म्हणजे पुढील पाच दिवस तरी थंडीची लाट कायम राहील. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.